नमस्कार मंडळी, राम राम. सकाळची सुरुवात विठू माऊलीच्या दर्शनाने झालेली आहे. सकाळचे 6 वाजलेले होते, मॉर्निंग वॉकसाठी गेले आणि मस्त असं विठू माऊलीचं दर्शन झालं. दर्शनच काय आहो, आरतीसुद्धा करायला मिळाली. तर सकाळी सकाळी बघा आपल्या विठू माऊलीचं दर्शन. अख्ख्या जगाचा कारभार सांभाळणारा विठू माऊलीचं दर्शन झाल्यानंतर मन किती प्रसन्न होते बघा. तर इथे आरती चालू झालेली आहे बघा, आरती ऐकवते मी तुम्हाला. आत्ता जी आरती तुम्ही पाहिली ना, ती थेट पंढरपुरातून तुम्ही पाहिलेली आहे. जिथून पालख्या खाली जातात तो मार्ग म्हणजे विसावा. विसाव्या मंदिरातली ही विठ्ठल रुक्मिणीची आरती होती. अगदी आरती झाल्यानंतर मन प्रसन्न झालं आणि अशा पद्धतीने मी रोज आरती पाहते, रोज आरती करते तिथं जाऊन, कारण रोज मी मॉर्निंग वॉकला विसावा मंदिरापर्यंत जाते आणि माझं दर्शन होतं, मन प्रसन्न होतं सकाळी सकाळी विठू माऊलीचं दर्शन झाल्यानंतर. तर रोज आरतीच्या वेळेस मी घराच्या बाहेर पडत असते. योगायोगाने माझ्या नशिबात 2 ते 3 दिवस झालं आरती आहे, तर मी तुमच्यासोबत नक्कीच हा ब्लॉग शेअर करते. माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पंढरपुरातलं काय काय पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.